नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बेडवरती सोयाबीन लावलेले होते. हे आपलं संत्रा आहे आणि बेडवरती आपण सोयाबीन लावले होते. सोयाबीनच्या मंदामध्ये एक आपण तुरीची टोकन केलेली होती. तर हे जे तूर आहे हे दफ्तरी आहे, बघू शकता. आणि हिला एक पाणी झालेलं आहे, सरपट बघू शकता. आणि 2 फवारणी झाल्या बेडवरच्या तुरीला. आणि अशा प्रकारे हे तूर चांगली जोरात आलेली आहे. दफ्तरी पण चांगली तूर आहे आणि याच्यामध्ये मर रोग वगैरे हे काही आहे नाही याच्यामध्ये. आता हिला आपण लवकरच दुसरं पाणी लावणार आहे 1-2 दिवसामध्ये. आणि आपण जे याच्यावरती फवारणी घेतली होती मागे, हे बॅरेझाईट आणि एक टॉनिक घेतलं होतं आणि एक बुरशीनाशक, त्याचा रिझल्ट याच्यावर भरपूर मिळालेला आहे. फुलगड वगैरे एवढी काही झालेली नाही आहे. मित्रांनो, जमीनचं जर म्हटलं तर जमीन आपली डाबरची जमीन आहे, भारी जमीन आहे, काळी काळ्या जमिनीतनी डाबरचं आहे, त्याच्यामुळे आपण एकच पाणी दिलं. आणि हलक्या जमिनीमध्ये आपले हे 2 पाणी झाले अजूनपर्यंत आणि हिला एकच. आणि तिकडे पण आपलं एकरभर शेत आहे, त्याच्यामध्ये आपण पाणी नाही दिलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवून देतोय. ही बघू शकता संत्र्यातली आहे आणि हे आपलं एकरभर शेत आहे. हे सूर्यप्रकाशमुळे तुम्हाला थोडं व्यवस्थित दिसत नसेल आणि कॅमेरा क्वालिटी ही थोडी लो आहे. हे बघू शकता बिना पाण्याची तूर आहे आणि हे आपलं डाबरचं शेत आहे आणि जमीन जे आहे काळी आहे. आणि हे पण आपण तूर बेडवरतीच लावलेली होती आणि हे पण दफ्तरीच तूर आहे. बघू शकता एकदम चांगले सरपट पकडलेले आहे आपण तुरीला. आणि या शेतामध्ये आपल्याला 6चा जवळपास ऑरेंज दरवर्षी बसत असतो. यंदा 5चा बसणार, का की हे बेडवरती होती आणि बेडवरती असल्यावर तरी पण तूर जळलेली होती, तुम्हाला दाखवून देतोय. मित्रांनो, या ज्या तुरीला आहे आपलं एक पण पाणी झालेलं नाही आहे आणि याच्यामध्ये आपण राऊंडअप मारलेलं होतं आणि हे बेडचीच तूर आहे. आपण हे टोकन बायाने टोकून घेतलेली होती, टोकन यंत्रांना नव्हतं टोकलं, टोकन यंत्रांना आपण सोयाबीन टोकलेले होते. आता हिला पण आपण पाणी देणार आहे 2-3 दिवसामध्ये. आपल्याजवळ हे टोटल तुरीचं शेत जे आहे हे 8 एकर आहे. अशा प्रकारे आपली ही तूर आलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, बेडवरती असली तरी पण हे तूर जळालेली आहे आणि आपलं हे भरपूर जास्त जागा जडली, मात्यावरचीच तूर राहिलेली आहे. मित्रांनो, या ज्या शेतामध्ये आहे हे पाणी जायला रस्ता नाही आणि हे जे बाजूचं शेत आहे या शेतात हे पाणी जातो उतरतो, तर हे मधातनी लांग टाकलेली आहे, त्याच्यामुळे आपण पाणी दुसऱ्याच्या शेतामध्ये जात नाही आणि आपल्याला पण परमिशन नाही आहे दुसऱ्याच्या शेतात सोडायची, का की तिकडून आपल्याला पाणी सोडायची हे जागा नाही आहे. आणि हे बाजूच्या शेतकऱ्याचं नियोजन आहे. हे बेडवरती लावली होती, थोडी हलकी तूर आहे आणि माथ्यावरती चांगली तूर आलेली आहे.
आणि आपली पण थोडी यंदा कमी झाली, नाही तर या शेतातनी आहे ना बेडवरती तूर येतच नाही. आपली पण थोडी कमी जाईल का की आपण बेडवरती यंदा लावली त्याच्यामुळे, नाहीतर या शेतामध्ये जे आहे हे तूर व्यवस्थित येत नाही. अशा प्रकारे मित्रांनो आपलं नियोजन आहे. धन्यवाद.